चला फायनल टप्पा. हे असे एकशे पंधराहून अधिक बुरुज आहेत. आज जातानाच फील होतं की ऐतिहासिक आणि प्राचीन वास्तूमध्ये आपण आलोय. किल्ल्याचा प्रवेशद्वारच बघा काय सुंदर आहे. आणि तोफा, क्या बात है, जबरदस्त तटबंदी आहे. वाव, सुंदर पुतळा आहे महाराजांचा. बोरी नदीचं पात्र एवढं सुंदर वाटतंय ना, आणि मोराचा आवाज पण येतोय. चहामध्ये मलई टी मागवलाय आम्ही. हे बघा मस्त मलई मारून दिलाय. आणि आलाय मसाला डोसा. ऑथेंटिक टेस्ट आहे. डोसा, इडली, वडा सुपर. हे बघा नरमादी धबधब्याचा पाण्याचा फ्लो फार कमी आहे, पाऊस कमी असल्यामुळे. फायनली आलोय आपण pani mahal, ही किल्ल्यातली सगळ्यात सुप्रसिद्ध जागा. Good morning from Solapur. Wow, मस्त पॉन्ड आहे बंगल्यासमोरच आमच्या. आणि आम्ही सुद्धा रेडी आहे. चला फटाफट निघूया. सकाळचे वाजलेच एक्झॅक्ट आठ. बॅग्स रेडी आहेत, लोड करूया गाडीमध्ये आणि निघूया नळदुर्ग किल्ला. आपण राहिलो होतो तो वर आहे फ्लॅट आणि इथे सामान लोडिंग चालू आहे. रेडी? चलो. So welcome to Solapur city. Wow, सुंदर पुतळा आहे महाराजांचा. ओके, नळदुर्ग आहे थर्टी सेवन. चला, म्हणजे solapur पासून ॲक्च्युली पन्नास किलोमीटर आहे, पण आधी काहीतरी ब्रेकफास्ट करूया. सी एन जी इथे पण मिळालं आहे आम्हाला. सी एन जी प्रॉपर पूर्ण solapur हायवेला आहेच, त्यामुळे गाडी टोटल सी एन जीवरच चालली आपल्याला. फक्त प्राईस थोडेफार कमी जास्त आहे. चला, रोड्स फुल मार्क्स. उडुपी उपहारगृह भोजनालय. नळदुर्गाला आलो आहे आणि आता उडुपी चालू झालं आहे खाणं. नाश्त्याला आम्ही मागवलं आहे इडली वडा, छान आहे. आणि आलाय मसाला डोसा. ऑथेंटिक टेस्ट आहे. डोसा, इडली, वडा सुपर. सांबार पण मस्त आहे. चहामध्ये मलई टी मागवलाय आम्ही. हे बघा मस्त मलई मारून दिलाय.
समोरच किल्ल्याचे बुरुज दिसायला लागलेत बघा. वाव, अप्रतिम, क्या बात है, जबरदस्त किल्ला आहे. काय किल्ला आहे यार आणि काय तटबंदी आहे आणि असे एकशे पंधरा बुरुज आहेत आत. So excited. गाडी मस्त इथे सावलीत पार्क केली आणि आता इथून चालत जायचं. हाय, चाळीस रुपये नगर परिषद घेते पार्किंगसाठी. चला पुढे निघूया आपण. किल्ल्याचा प्रवेशद्वारच बघा काय सुंदर आहे. आज जातानाच फील होतं की ऐतिहासिक आणि प्राचीन वास्तूमध्ये आपण आलोय. मित्रांनो, आलोय आपण उस्मानाबाद जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यातील नळदुर्ग किल्ल्यात. स्थानिक लोकांनुसार नळदुर्ग हे नाव अगदी पौराणिक कथेतील nalraja नळदमयंती त्याच्यावरून काही नाव पडलं असावं, पण खरं ऐतिहासिकदृष्ट्या पाहिलं तर हा चालुक्यांच्या काळात बांधला गेला आणि त्यानंतर तो बहामनी सुलतानांकडे गेला. बहामनी साम्राज्याचं विघटन झाल्यावर आदिलशाह राजवटीतीलच सुलतान अबुल मुझफ्फर आदिलशाह याने या किल्ल्याला इसवी सन पंधराशे साठमध्ये हे भव्य आणि बुलंद स्वरूप दिलं. ही जी तटबंदी दिसते ना तुम्हाला, बघा, जबरदस्त तटबंदी आहे. हे असे एकशे पंधराहून अधिक बुरुज आहेत. ते सुंदर मेंटेन केलं आहे बघा. दोन्ही बाजूला ना सुंदर झाडं लावली. मुन्सिफ कोर्टाची इमारत पण इथे दिसते. नौका विहाराकडे हा रस्ता जातो, पण आपण बघूया, आपल्याला माहित नाही नौका विहार चालू आहे की नाही, कारण पावसाळा आहे अजून. हा समोर दिसतोय बाराधरी महल. आता एक तोफ ठेवलेली दिसते ना. आणि हा आहे उपळी बुरुज. पुरा धडकी भरवणारी चढाई आहे, खडी एकदम पायऱ्या, पण चला, कारण वरून आहे ना सुंदर तोफा आहेत दोन आणि सुंदर नजारा दिसतो. चलो, पहिल्याच टप्प्यावरून काय नजारा दिसतोय, वाव.
चला फायनल टप्पा. वर आल्यानंतर जो नजारा आहे ना, अद्भुत. वाव, आणि तोफा, क्या बात है, जबरदस्त. दोन बलाढ्य तोफा आहेत. एकशे सव्वीस एकरवर पसरलेला हा किल्ला आहे. खरं वाटत नाही. पोपळी बुरुजावरून तुम्हाला पूर्ण किल्ल्याची तटबंदी पाहायला मिळते बघा. आणि या नदीमुळे किंवा तलावामुळे ना हा किल्ला डिवाइड होत होता, पण आदिलशाही काळातील इब्राहिम आदिलशाह दुसरा याने तो मध्ये pani mahal बांधला, जिथे आपल्याला नंतर जायचं आहे. आणि तिथेच ते सुप्रसिद्ध दोन नर आणि मादी सांडवे पण आहेत. पण याच्यामुळे काय झालं, किल्ला जोडला गेला, त्याचा विस्तार आणखीन मोठा झाला. वाह, क्या बात है. आपण आता चाललोय मित्रांनो सुप्रसिद्ध पाणी महालाकडे. हे बघा, ही जी एंट्री दिसते ना, वाव, बोरी नदीचं पात्र एवढं सुंदर वाटतंय ना, आणि मोराचा आवाज पण येतोय. क्या बात है, वाव, क्या बात है. फायनली आलोय आपण pani mahal, ही किल्ल्यातली सगळ्यात सुप्रसिद्ध जागा, कारण आदिलशाही राजवटीतील इब्राहिम आदिलशाह दुसरा याने हा pani mahal बांधला. आणि ही जी वरून आपण पाहिले ना, तो ती जी बोरी नदी आहे, बोरी डॅम आहे तिथे, या बोरी डॅमचंच पाणी हे असं येतं इथून. आणि हे पाणी जेव्हा पाऊस जास्त असतो त्यावेळेला इथून जे बाहेर पडतं, दोन सांडवे आहेत आणि ते दोन्ही सांडवे ओळखले जातात नर आणि मादी म्हणून. आणि हे जेव्हा फुल फ्लोमध्ये असतात, जबरदस्त नजारा असतो बघण्यासारखा. आता अगदी छोटे आहेत, दिसतो का बघूया आपण, एकदम कमी प्रमाणात आहे बघा. थोडंसं तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. हे बघा, दिसत असतील, अगदी बारीक वाहत आहेत, आवाज पण येतोय बघा. हे बघा, नर मादी धबधब्याचा पाण्याचा फ्लो फार कमी आहे, पाऊस कमी असल्यामुळे.
हा सुंदर जलाशय दिसतो ना, एरवी इथे बोटिंग पण असते. वाव, क्या बात है. कशी होती ही नळदुर्ग किल्ल्याची सफर ते कमेंट करून नक्की कळवा.
येस. नक्की करा.
मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. आता इथून आपण चाललोय haidrabad.
येस.
haidrabad एक्सप्लोर करायचंय, काय काय बघणार आहे सगळं तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये कळेल. तोपर्यंत बाय, मस्त फिरा.
बाय. मनसोक्त जगा.